कधी कधी असं वाटतं की स्वप्न बघणं खरंच चुकीचं आहे का? विशेषतः जर तुम्ही एक मुलगी असाल आणि तुम्हाला काहीतरी मोठं करायचं असेल तर हा समाज तुम्हाला स्वप्नांपासून नाही तर स्वतःपासूनही दूर करत असतो का? राधिका, Haryana मधील घडलेली ही घटना. तिच्याच वडिलांनी तिच्यावर गोळ्या घालून तिची हत्या केली. कारण काय? तर समाज बोलतो, समाज टोमणे मारतो. या त्रासाला कंटाळून राधिकाची तिच्या वडिलांनी हत्या केली. याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर subscribe करा, जेणेकरून येणारे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. राधिका एक साधीशी पण जिद्दी मुलगी होती, जी टेनिसच्या कोर्टवर स्वतःची ओळख निर्माण करत होती. ती केवळ खेळातच नाही तर तिचा आत्मविश्वासही जबरदस्त होता. तिच्या डोळ्यात भविष्य होतं, त्यात चमक होती आणि मनात असं स्वप्न होतं की आपण एक ना एक दिवस नक्की भारताचं स्वप्न उंचावणार. पण तिचं आयुष्य त्या स्वप्नांमध्येच हरवून गेलं. त्या समाजाच्या नजरेत जिथं अजूनही मुलींच्या कपड्यांवर, वागण्यावर आणि त्यांच्या यशावर प्रश्न विचारले जातात. राधिकाने कित्येक स्पर्धा जिंकल्या. तिनं स्वतःचा एक करिअर उभारायला सुरुवात केली होती. पण ज्या घरातून ती पुढं आली तिथंच तिला संकुचित विचारांनी बांधून ठेवलं गेलं. लोक काय म्हणतील, तू असं का करतेस, छोटे कपडे घालू नकोस, जास्त सोशल मीडियावर नको दिसूस, हे शब्द राधिकासाठी रोजचं दुःख बनले होते. तिचं मन घरात गुदमरत होतं. ती म्हणत होती, माझं घर म्हणजे माझी कैद झालीये, मी श्वास घ्यायला बाहेर पडू शकत नाही. हे शब्द फक्त फक्त वाचायचे नाहीत तर जाणवायला पण हवेत. एका वडिलांनी स्वतःच्या लेकीसाठी मोठं स्वप्न पाहिलं होतं. त्यांनी स्वतः टेनिस जगतात तिला खेळायला लावलं होतं. पण जेव्हा समाजाने बोट दाखवायला सुरुवात केली तेव्हा तेच वडील खचले आणि या खचलेपणातच त्यांनी एवढं टोकाचं पाऊल उचललं की राधिकाची त्यांनी गोळ्या झाडून हत्याच केली. मला एक प्रश्न सतावत राहतो की राधिकाची चूक काय होती की ती स्वतःच्या पायावर उभी राहू पाहत होती? ती एक मुलगी होती म्हणून समाजाचा दबाव इतका का असतो की एक बाप स्वतःच्या मुलीवर हात उचलतो आणि आपण हे फक्त बघ्याची भूमिका घेतो. ही गोष्ट फक्त राधिकापुरती नाही, आपल्या आसपास कितीतरी राधिकाचा असा आवाज दबवला गेला आहे, कारण त्या विचार मांडतात, त्या बोलतात, त्या स्वप्न पाहतात. आपल्याला आता बोलावं लागेल, कारण जर आपण गप्प बसलो तर उद्या आणखी एक राधिका हरवेल, कदाचित आपल्या घरातील. म्हणून मी म्हणते, मुलींना त्यांच्या स्वप्नासाठी मोकळं सोडा, त्या जबाबदारीने मोठं होतील. पण जर तुम्ही समाजाच्या भीतीने त्यांना स्वप्न त्यांची कोंडली तर त्या जगू शकतील का? नाही ना.
मग राधिकासाठी आणि अशा असंख्य मुलीसाठी आपण एकच आवाज उठवूया, त्यांच्या पाठीशी उभं राहूया. त्यांना बंद करू नका, त्यांना उंच भरारी घेऊ द्या. स्वप्न उंच होती, नजर आकाशात, स्वप्न उंच होती, नजर आकाशात, पण विश्वास गेला पित्याच्या हातात, पण विश्वास गेला पित्याच्या हातात. जग जिंकायचं होतं, स्वातंत्र्य हवं होतं, पण तिला मिळालं बंद खोलीचं शेवटचं दार, पण तिला मिळालं बंद खोलीचं शेवटचं दार.